हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सध्या गणेशोत्सव चालू आहे आणि आमच्याकडे आलेला म्हणजे माझ्या सासरला आलेला हा विराजमान झालेला आमचा गणपती बाप्पा आहे. आणि हा जो आहे ना तो माझ्या माहेरचा गणपती आहे. दोन्ही ठिकाणच्या मूर्त्या फार छान आहेत आणि दोन्ही ठिकाणी अगदी उत्साहाचं वातावरण आहे. आणि हे जे चाललंय ना ते भजन चाललेलं आहे माझ्या आंबरडच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. माझी दोन्ही जी घरं आहेत ना, म्हणजे सासर आणि माहेर, ते माझं माहेर जे आहे ते कणकवली तालुक्यातलं वागदे या गावी आहे आणि सासर जे आहे ना ते कुडाळ तालुक्यातील आंबरड या गावी आहे. म्हणजे दोन्ही घरं कोकणातलीच आहेत. सगळ्यात शेवटी भजनामध्ये ना हे जे पावलं टाकली जातात आणि हे जे नाचलं जातं इतकं सुंदर असतं. हे माझ्या सासरचं आहे आणि हे खास आकर्षण आहे आमच्या भजनातलं. खूप सुंदर वाटतो हा नाच पुरुषांचा भजनातला. आणि हे माझ्या माहेरचं वागद्यातलं, हे आमचं सरपंचांचं घर आहे. माझा भाऊ सरपंच आहे, संदीप सावंत. सरपंचांच्या घरी हे भजन चालू आहे आणि हे पहिल्या दिवसाचं भजन आहे गणपती बाप्पांचं. आरती चाललेली आहे वागद्याला. इथे पण खूप उत्साहाचं वातावरण असतं आमच्या वागद्याला, सगळी आम्ही जमतो. आता कोकणातलं कुठलंही तुम्ही घर घ्या, गणपती बाप्पा असला की तिथे आनंदी वातावरण असतंच.
तर मग कसे वाटले आमचे गणपती तुमका? आवडले ना? तर मग उचला हात तुमचो आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगूक इसरा नको कसे वाटले दोनवले आमचे गणपती ते. follow करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खूप जणांका शेअर करा आणि तोपर्यंत बाय बाय.